शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर तालुक्याच्या उमरी बाळापूर येथील मेंढपाळ संदीप खंडू होडगर यांच्या मेंढीच्या गोठ्यामध्ये शुक्रवारी 5 जूनला पहाटे 3च्या सुमारास बिबट्यानं हल्ला करत 2 कोकरं ठार केली आहेत, तर 5 कोकरं जबर जखमी झाली आहेत आणि 17 मेंढ्या किरकोळ जखमी झाल्यात. शेतकरी संदीप खंडू होडगर यांनी गायी आणि शेळ्यांप्रमाणे जवळपास 35 मेंढ्या बँकेचं कर्ज काढून विकत घेतल्या. 20 बाय 20च्या ओपन शेड तसेच जवळच असलेल्या पोल्ट्री फार्ममध्ये काही मेंढ्या होत्या आणि 100हून अधिक कोंबड्या होत्या. यामध्ये जवळपास 30 ते 35 कोंबड्याही या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मयत झाल्यात. घटनास्थळी वनविभागाकडून पंचनामा करण्यासाठी वनपाल रमेश पवार, वनरक्षक सालू सोनवणे, वनकर्मचारी बाळासाहेब डेंगळे तर सरकारी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश नागरगोजे यांनी भेट दिली. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये सुमारे 2.5 ते 3 लाख रुपयांचं नुकसान झालं असून मृत मेंढ्यांप्रमाणे कोंबड्यांचेही पंचनामे करणं आवश्यक आहे आणि शासनानं तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही शेतकरी संदीप होडगर यांनी केली आहे.
माझं नाव संदीप खंडोडकर, उमरी राहतो. मी गेल्या एक वर्षापासून नवीन सुरुवात केली होती मेंढ्यांना, पण रात्री अचानक दररोज इथं झोपायला असतो. रात्री एका कार्यक्रमानिमित्त बाहेर गेलो होतो, तर पहाटे 3 वाजता वाघ आला इथं आणि वाघाने जवळजवळ आपली 16 ते 17 मेंढ्यांचं नुकसान केली. 5-6 मेंढ्या डायरेक्ट मरून पडल्या आणि 10 मेंढ्यांना जखम केलेली, पूर्णपणे फाडलेलं आहे, आतून पोटबीट फाडलेलं आहे. तर रात्री इथं एक दिवस नसल्यामुळं फक्त वाघाने एवढे हे केले. वाघाची भरपूर दहशत आहे इथं. टोटल मेंढ्यांची संख्या 45 आहे आपल्याकडं. तर त्याच्यातलं आता 16 मेंढ्या एकदम जखमी झाल्या, 5-6 मेंढ्याचा मरून पडल्या. तर याच्याकडे सरकारने काहीतरी लक्ष द्यावं. मेंढ्यांची किंमत 25,000 रुपयाने मेंढ्या घेतल्या होत्या मी, तर ते 5 मेंढ्या मेल्या, त्याचं जवळपास 1.5-1 लाख रुपये आणि जखमी झालेल्यांचे 2 ते 2.5 लाख रुपये नुकसान झाले. आणि कोंबड्या पण मारलेले, कोंबडे मोठाले चांगले ते मारले. साधारणतः एक मार्केटच्या हिशोबाने 500-500 रुपयाला जर कोंबडा धरला तरी आज कोंबड्यांचं 15 ते 16 हजार रुपयाचं नुकसान झालेले आहे. आणि मेंढ्यांचं टोटल नुकसान धरून 2.5 ते 3 लाख रुपयाचं नुकसान झालेले आहे.
नुकसान आहे, हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याच्याकडं वन खात्याने त्वरित लक्ष देऊन इथं पिंजऱ्याची बंदोबस्तात मागणी करतो आम्ही आणि आम्हाला संरक्षणासाठी काहीतरी हत्यारं द्यावी अशी माझी वन खात्याकडे मागणी.
या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 2 कोकरं मयत झाले असून 5 कोकरं जबर जखमी झाली आहेत, तर 17 मेंढ्या या किरकोळ जखमी झाल्यात. घटनेचा पंचनामा झाला असून पुढील कारवाईसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे. त्यांच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही केली जाईल असं संगमनेर शाखा 2चे वनपरिमंडळ अधिकारी रमेश पवार यांनी सांगितलंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.